मुंबई प्रतिसाद सांगायची गरज काय पत्रकार बांधवाला पत्रकार बांधवाने स्वतः बघितलंय उभा राहायला जागा नाही बैठक उद्या आहे आजच जर इथं पंधरा वीस हजार लोक जमलेत तर याच्यावर फडणवीस साहेबांनी समजून घ्यावं मराठा समाज मुंबई किती घुसू शकतो हे एका गावात फक्त नांदेड जिल्ह्यातल्या महारताळा गावातले जर इतके लोक जमले तर मराठे फूळ उठले कारण फडणवीसांनी मराठ्यांचा अपमान केलाय फडणवीसांनी मराठ्यांचा द्वेष केलाय मराठ्यांचा आरक्षण मिळू द्यायचं नाही हे स्वप्न फडणवीसांनी बघितलंय आणि मराठ्यांनी स्वप्न बघितलं आता तर आरक्षण हिसकूनच घ्यायचं मुंबईत घुसायचं आता मुंबई मिळतात काय मुंबईत मराठा आणि कुंडी एक हे जी आर घेतल्याशिवाय मुंबई सोडायचे नाही सगळे सोऱ्यांच्या अंमलबजावणीशिवाय हटायचं नाही हैदराबादचं गॅजेटिअर घेतल्याशिवाय आम्ही सोडत नाहीत आमच्या आठ मागण्यात मागण्या पूर्ण घेणार पण आता आम्हाला अवमानित केलेच ना आमच्या पोरांसाठी लढायचं आम्ही ठरवलंच नाही ना आमच्या आंदोलनात दंगल घडाव घडवायचं षडयंत्र रचल देवेंद्र फडणवीसांनी अशी लोकांची चर्चा आहे अशी आम्हाला शंका पण येते आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा बोललेत की पोलिस बघून घेतील आता आम्ही कोणतं राहायला लागलो बघू आता आम्हाला कोण आढळतोय मराठा आरक्षण कसं येते आम्ही एकोणतीस ऑगस्टला मुंबईत घुसणार आणि आरक्षण ओबीसी तुलाच घेणार बघू कोण काय करता